तहान लागली की विहीर खांदायची हे वाक्य माझ्यासाठी सुटेबल आहे. सकाळी उठले आणि म्हटलं की मला डोक्याला मेहंदी लावायची, म्हणून उठले आणि मेहंदी लावायला घेतली. आणि म्हटलं डोक्याची मेहंदी वाळते तोपर्यंत बॅग पण पॅक करून घेते, कारण यायच्या आदल्या दिवशीपर्यंत माझी काहीच तयारी नव्हती. मी पूर्ण आरामामध्ये एवढे दहा बारा दिवस माझे घालवले. आणि येताना म्हणलं चला आता सुट्टी संपली, माहेर पण संपलं, आरामही संपला. मग काय आंघोळ केली आणि बॅग पॅक करून आम्ही जेवण वगैरे केलं आणि आईने कुंकू लावून आम्ही निघालो होतो स्टँडकडे. मला असं वाटतं की माझ्यापेक्षा जास्त गर्दी गडबड तर आईला आणि देवांशलाच आहे की जाण्याची. मग रिक्षा पकडला आणि शिवाजी महाराज चौकामधून त्यांना नमन करून आम्ही टर्न घेतला स्टँडकडे. स्टँडमध्ये आलो, पंधरा वीस मिनटं वेट केला आणि गाडी आली बीड. मग बीड गाडीमध्ये बसलो. त्यांना नको वाटत होतं, डोळे भरून आले होते, कारण आईची माया वेगळीच असते हो, की कुणाची सर नाही आईच्या मायेला. येताना सगळं डोक्यामध्ये विचार तोच चालू होता. मग गाडी थांबली होती कुंथलगिरीमध्ये. मग दहा पंधरा मिनिट म्हणत मग पंधरा वीस मिनिटाचा ब्रेक घेतला आणि मग नंतर चौसाळ्यामध्ये उतरले आणि देवांशला ॲपल खायचे होते म्हणून ॲपल घेतले आणि देवांशच्या बाबाचा वाट बघत बसलोत. मग ते आलेले नव्हते. मग नंतर त्यांनी आल्यानंतर घरी पोहोचलोत आणि घरी आल्यानंतर असा गेला माझा पूर्ण दिवस.